शहराच्या वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्वाच्या ठरणाऱ्या 54 मीटर रस्ता मार्गाचं काम आता मार्गी लागलं असून यातील अडचणी दूर झाल्या आहेत.
शहरातील 54 मीटर रस्त्याचं काम हा चर्चेचा विषय झाला होता. या रस्त्यामुळं शहरातील वाहतुकीची समस्या मोठ्या प्रमाणात सुटण्यास मदत होणार आहे. दरम्यान काही न्यायप्रविष्ट बाबींमुळं 54 मीटर रस्त्याचं काम रखडलेलं होतं. याबाबत राजकीय पक्ष, नेते, लोकप्रतिनिधी तसंच सामाजिक संघटना यांनी वारंवार पाठपुरावा केला. दरम्यान आता 54 मीटर रस्त्याचं काम हे मार्गी लागलंय. यातील काही न्यायप्रविष्ट बाबी वगळता आता या रस्त्याचं काम वेगानं होताना दिसतं आहे. 54 मीटर रस्ता पूर्णत्वास आल्यानंतर शहरातील वाहतूक, खास करून जड वाहतूक ही बाह्य वळण मार्गानं शहराबाहेर जाईल. शहरातील वाहतुकीवरचा बराचसा ताण या 54 मीटर रस्त्यामुळं कमी होण्यास मदत होणार आहे. आता 54 मीटर रस्त्याचं काम हे न्यायप्रविष्ट बाबी वगळता जवळपास मार्गी लागत असल्यानं शहरवासियातून समाधान व्यक्त होत आहे.